तर पुणे महानगरपालिकेमध्ये कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन सुरू आहे. KalyaFiti लावून कर्मचारी अधिकाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. मनसेचे नेते किशोर शिंदे आणि पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्तांशी अरेरावी केल्याचा आरोप आहे. महापालिका अधिकारी आणि कर्मचारी त्यामुळे आक्रमक झालेत. सर्वसामान्य पुणेकरांच्या कामावरती परिणाम होण्याची शक्यता आहे. रेवती हिंगवे या संदर्भातली माहिती देतात. रेवती.
तृप्ती, खरं तर तुमचा आवाज माझ्यापर्यंत थोडं पोहोचत नाहीये, पण आता मी जेवढं सांगू शकते इकडनं आता मी तेवढं सांगण्याचा प्रयत्न करते. काल जो सगळा प्रकार झाला पुणे महानगरपालिकेच्या आवारात, खरं तर मनसेचे जे कार्यकर्ते आहेत आणि नेते सुद्धा होते किशोर शिंदे, ते इकडे जाब विचारण्यासाठी आले होते.
आयुक्त त्यांचं जे निवासस्थान आहे तिकडचे जवळपास 20 लाखांच्या वस्तू गायब झाल्या प्रकरणी जाब विचारण्यासाठी मनसेचे कार्यकर्ते आले होते. आयुक्तांची भेटण्याचा दिवस नव्हता, वेळही नव्हती, तरी देखील ते दालनात घुसले. त्यांची एक महत्वाची बैठक तिथे चालू होती आणि त्यांनी असा आरोप केलेला आहे दोन्ही बाजूकडनं, म्हणजे पुणे महानगरपालिका आयुक्त आणि मनसे कार्यकर्ते या दोघांकडनंही आरोप करण्यात आले की दोघांनी दमदाटी केलेली आहे. आणि काल सगळा जो प्रकार झाला पुणे महानगरपालिकेच्या आवारात, त्याच्या निषेधार्थ आज पुणे महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत आणि अधिकारी जे आहेत ते इथे आंदोलन करत आहेत. KalyaFiti देखील त्यांनी लावलेल्या आहेत. आता पुण्याचे अतिरिक्त आयुक्त पीबी पृथ्वीराज देखील तिथे आता आलेले आहेत. मुख्य खाते प्रमुख देखील इकडे सगळे आहेत. आपण इथे या दृश्यांमध्ये बघू शकतो की पुणे महानगरपालिकेचं जे मैदान आहे आवारातलं, तिकडे सगळे हे जमलेले आहेत. आज काम बंद आंदोलन दिवसभर करणार असल्याची माहिती ही समोर येत आहे. खरं तर या सगळ्या गोष्टींमुळे थोडंसं पुणेकरांना आज अडचण होऊ शकते, काम रखडले जाणार आहेत. परंतु काल जो त्यांच्या घरावरती जे दमदाटी करण्यात आली किंवा कुटुंबावरती हल्ला करण्यात आला त्याच्यावरती त्याच्या निषेधार्थ आज आम्ही हे करतोय असा पवित्रा पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी यांनी घेतलेला आहे. आणि आज दिवसभर हे काम बंद आंदोलन या पुणे महानगरपालिकेच्या आवारातल्या मैदानावरती चालू असणार आहे. तृप्ती.
निश्चित रेवती, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.
असताना आमच्यावरती.